नमस्कार मित्रांनो, भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जे या ठिकाणी काय म्हणतो आपण की या ठिकाणी जे राशन कार्डवर लोक आहे, तर अशा राशन कार्ड धारकांवाल्या लोकांसाठी मी या ठिकाणी हा व्हिडिओ आहे. तर तुमच्याजवळ राशन कार्ड जर असेल तर पूर्ण हा व्हिडिओ बघून घ्या, कारण सरकारनं कसं आहे, काही लोक राशन कार्डचा चुकीचा वापर करत आहे. त्याच्यामुळे काय झालं, सरकारनं याच्या संदर्भात कठीण काही पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे आणि काही नवनवीन नियम यासाठी बनवलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ते नियम काय काय नाही सगळं तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर कशाप्रकारे तुम्ही तुमचं राशन वाचवू शकता, ठीक आहे, ज्यांना म्हणजे कोणाकोणाला बदल होणार आहे सगळी माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे, आणि लाईक करून टाका. त्याचबरोबर सरकारी योजनांची माहिती जर तुम्हाला अशीच पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. ठीक आहे, असो. तर बघा मित्रांनो, सरकारने या ठिकाणी काही लोक असे आहे की मेलेल्या व्यक्तीच्या नावावर सुद्धा या ठिकाणी त्यांना राशन घेत असतात. ठीक आहे, त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी राशन घेऊन काही लोक विकत पण असतात, काही लोक सरकारी नोकरीवर असतात तरी पण त्यांना राशन पाहिजे असते, त्याशिवाय तिथं भागत नाही. ठीक आहे, तर मग सरकारनं काय केलं, आता त्यांनी केवायसी प्रत्येक आता काही नियम सांगणार आहे. सरकारने एक नियम असा लागू केला की त्यांना केवायसी करणंच पडेल, जेणेकरून त्यांचं जे पितळ आहे ते उघडं पडेल आणि माहिती पडेल की कोण फुकट या ठिकाणी तुमचं राशन या ठिकाणी खात आहे. कारण लाडक्या बहीण योजना सुरू केल्यापासून या ठिकाणी सरकारच्या तिजोरीवर खूप मोठ्या प्रमाणात ताण या ठिकाणी पडलेला आहे. ठीक आहे, आणि तो ताण भरून काढण्यासाठी या ठिकाणी हा बघा, लाडक्या बहीणचा तिजोरीवर पडलेला ताण, STमध्ये महिलांना 50% तिकीट माफ केल्याचा ताण, हा तो सगळा ताण या महागाईच्या माध्यमातून बाहेर काढला जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच या ठिकाणी ST ticket हे थोडंसं महाग होणार आहे, आता महाग होणार आता त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला मी याच्या आत, तो बघून घेऊन येता. त्याचबरोबर ट्रॅक्टर अनुदानावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, ट्रॅक्टर पाहिजे असेल सरकार पैसे देणार आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, सरकारी वेबसाईट आहे, सगळं आहे, काहीच काळजी करू नका, सगळी माहिती आहे आपल्याजवळ. त्याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ठीक आहे, तो बघून घ्याल. ठीक आहे, आणि दिसला नाही तर संध्याकाळला वाट बघा, निश्चित दिसून जाईल तो व्हिडिओ. ठीक आहे, तर हा विषय असा आहे की सरकार तुमच्या आता केवायसी करावं लागणार आहे राशन कार्डवाल्या लोकांना. ठीक आहे, त्याचबरोबर राशन कार्ड धारकांना आता तर कागदपत्र वगैरे दाखवावं लागणार आहे, त्यांना जे पद्धत म्हणजे ते तुम्हाला माहीत पडूनच जाईन ते, फक्त मी तुम्हाला आधी याच्यामुळे सांगून देतो की वेळेवर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण झाली नाही पाहिजे, म्हणून मी तुम्हाला आधीच सांगून देत आहे की असे नियम आहे. राशन धारकांना तुमचे चेक तपासणी होणार आहे, तुमचे कागदपत्र तपासणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी केवायसी करावं लागणार राशन कार्डची, जशी सिलेंडरची करतो तशी केवायसी केल्यानंतर समजून जाईल की बा कोण ओरिजिनल आहे, कोण डुप्लिकेट आहे, कोण जिवंत व्यक्ती आहे, कोण मेलेला आहे. ठीक आहे, सर्व तपासणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला राशन या ठिकाणी भेटेल. ठीक आहे, आणि सरकार 2028पर्यंतच देणार आहे तुम्हाला राशन. ठीक आहे, असे सरकारने स्वतः या ठिकाणी अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलं आहे, मोदींनी बी सांगितलं आहे, सर्वांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर असा विषय आहे. आणि नवीन ration card आता कसं येणार आहे माहिती आहे काय? जे आपलं बँकेचं ATM card असते, बस सेम टू सेम तशा प्रकारे नवीन ATM card येणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. जर तुम्ही आणि दुसरी गोष्ट, ज्याच्याजवळ 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल, 2 हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल, जमीन असेल, तर अशा व्यक्तीला राशन या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर ज्याच्या घरी किराणा दुकान असेल, ज्याच्या घरी चारचाकी गाडी असेल, बंगला असेल, अशा व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी राशन भेटणार नाही. किंवा ज्याच्यावर सरकारी नोकरी असेल अशा व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी राशन भेटणार नाही. ठीक आहे, असा विषय आहे मित्रांनो. चला तर या व्हिडिओची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले. त्याचबरोबर अधिक सरकारी योजनांचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल ओपन करून माझे इथं थंबनेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे. तर इतर गावात
कुठं झाला तू? आमची गाडी गावात जात नाही, चालली कुठं MIDC.
बरं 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 बरं. तर अशा विषय आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि मित्रांनो, मी मोटर अनुदानावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून मोटर घेण्यासाठी सरकार तुम्हाला या ठिकाणी पैसे देईन आणि तुम्हाला एक सरकारी मोटर घेण्यासाठी सुद्धा 18 ते 20 हजार रुपयापर्यंत मदत सरकार करणार आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, हा व्हिडिओ बघितला झाल्यानंतर. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सिलेंडरची सबसिडी कशी मिळवावी आणि स्वस्त सिलेंडर तुम्हाला भेटलं पाहिजे यासाठी तुम्ही काय काय करू शकता, याच्यावर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.